नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. अमित शहा यांनी ऑपरेशन सिंदूर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रबळ राजकीय इच्छाशक्तीचं तसेच गुप्तचर संस्थांकडून मिळालेल्या अचूक माहितीचं आणि तिन्ही सशस्त्र दलांच्या अतुलनीय प्रहार क्षमतेचं प्रतीक असल्याचं वर्णन केलंय. तर माओवाद्यांविरुद्धच्या ऐतिहासिक कारवाई दरम्यान सुरक्षा दलांमधील समन्वयाचंही त्यांनी कौतुक केलंय. एक देश एक निवडणूक विधेयक मंजुरीसाठी स्थापन केलेल्या संयुक्त सदस्यीय समितीचे सतरा ते एकोणीस मे दरम्यान तीन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. तर आजपासून समिती राज्याचे गृह, अर्थ, विधी, शिक्षण, शिष्टाचार, निवडणूक या विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर तर उद्या ही समिती राज्यातील प्रमुख पक्षांच्या नेत्यांशी चर्चा करणार आहे. पुणे महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याची शहरातील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून इच्छा असताना केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पक्षाचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील त्यानुसार निवडणुका होतील असंही स्पष्ट केलंय. तर शहरातील पावसाळ्यापूर्वी कामांची माहिती घेण्यासाठी राज्यमंत्री मोहोळ यांनी शुक्रवारी महापालिका आयुक्तांसह विविध विभाग प्रमुखांची बैठक घेतली. अंदमान येथील सेल्युलर जेल परिसरात स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांचे उचित स्मारक व्हावे असा महाराष्ट्र शासनाचा मानस असून त्या दृष्टीने राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी काल अंदमान निकोबारचे मुख्य सचिव डॉक्टर चंद्रभूषण कुमार यांची भेट घेतली. तर यावेळी त्यांनी सेल्युलर जेल येथे जाऊन स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतींना अभिवादन केलंय. रामराजे नाईक निंबाळकर यांनी आयुष्यभर अनेक राजकीय नेत्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु जेव्हा दुसऱ्याला संपवण्यासाठी खड्डा खोदतो तेव्हा आपोआप तोच खड्डा आपल्यासाठीही तयार होतो. हीच परिस्थिती रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबाबत निर्माण झाली आहे, अशी प्रतिक्रिया सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केली आहे. पंतप्रधानांसारख्या व्यक्तींविषयी केलेल्या टीका टिप्पणीबद्दल शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई केली पाहिजे, अशी मागणी जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील काल खरीप हंगामा आढावा बैठकीसाठी त्यांनी पत्रकारांशी बोलताना त्यांनी Sanjay Raut यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. कर्जत शहरातील पुरातन हनुमान मंदिर व मल्लिकार्जुन मंदिर परिसरात झालेले अतिक्रमण काढावं या मागणीसाठी अखंड हिंदू समाजच्या वतीनं काल शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच आमदार संग्राम जगताप व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांना आता दिलासा मिळालाय. तर राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरण कायम राहणार असून काही भागात पावसाची शक्यता असल्यानं अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पुणे, पालघर, ठाणे, मुंबई, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
बीडच्या परळी येथील शिवराज हनुमान दिवटे या तरुणाला अपहरण करून जबर मारहाण करण्यात आली आहे. त्याला मारहाण करतानाचा भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. तर समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार शिवराज दिवट्याला बेदम मारहाण करतानाही दिसतायत. तर शिवराजला जमिनीवर खाली पाडून चारही बाजूंनी समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारत असून या सगळ्यांच्या हातात काठ्या आणि बांबूही दिसतायत. मात्र या मारहाणीत शिवराज गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भारताचा ऑलिम्पिक विजेता असलेल्या नीरजने अखेर नव्वद मीटरचा टप्पा गाठून इतिहास रचलाय. नीरज चोप्रा हा असा कामगिरी करणारा पहिला भारतीय भालाफेकपटू ठरलाय आणि दोन वेळा ऑलिम्पिक पदक मिळवणाऱ्या नीरजची या वर्षीची ही पहिली स्पर्धा होती. दोहा डायमंड लीग स्पर्धेत नव्वद तेवीस मीटरचा शानदार थ्रो करून नीरजने ही ऐतिहासिक कामगिरी केली. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.